नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत सीटिंग अरेंजमेंटचा पार्ट सेकंड. मागच्या पार्टमध्ये आपण लिनियर seating arrangement कंप्लीट केलेली आहे. तो पार्ट जर तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की बघा. त्याच्यामध्ये आपण बेसिक कन्सेप्ट आणि पझल किंवा आपल्या सीटिंग अरेंजमेंटसाठी लागणाऱ्या काही गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. यामध्ये आज आपण बघणार आहोत सर्क्युलर seating arrangement. ठीक आहे, सर्क्युलर seating arrangement मध्ये पहिलं आहे circular unidirectional seating. Circular and unidirectional. Circular unidirectional याचा अर्थ जसं की मी म्हटलं की हे एक टेबल आहे, या टेबलवरती समजा चार जण बसलेली आहेत तर त्यांची सीटिंग अरेंजमेंट मध्ये जे डायरेक्शन आहे तर ती सगळी जण एकतर आतमध्ये बघत असतील, फेसिंग इनसाइड the table, किंवा दुसरी कंडिशन कंडिशन असू शकते फेसिंग आउटसाइड the table, म्हणजे ती सगळी जण एकतर टेबलच्या बाहेर बघत आहेत. ठीक आहे, ही आहे युनिडायरेक्शनल, म्हणजे एकाच वेळेला बसलेल्या व्यक्तींची डायरेक्शन काय आहे, इनसाइड the table आहे की आउटसाइड the table आहे. ठीक आहे, याच्यानंतर आहे circular bidirectional. Bidirectional याचा अर्थ जसं मी लिनियर seating arrangement मध्ये आपण बघितलं होतं, ज्याच्यामध्ये एका रो मध्ये बसलेल्या व्यक्ती एकतर नॉर्थला बघत असतील किंवा साऊथला बघत असतील. ठीक आहे, आणि बाय बाय डायरेक्शनल याचा अर्थ एका रो मध्ये बसलेले व्यक्ती एकतर नॉर्थ किंवा साऊथ दोन्ही कसेही असू शकतात. ठीक आहे, तसं सर्क्युलर बाय डायरेक्शनल याचा अर्थ सर्क्युलर एका टेबलवरती बसणाऱ्या व्यक्ती काही जण फेसिंग इनसाइड the table असू शकते, काही जण फेसिंग आउटसाइड the table असू शकते. ठीक आहे, हे आपण सर्क्युलर युनिडायरेक्शनल आणि बाय डायरेक्शनल seating arrangement आज आपण कव्हर करूयात. येस, सर्क्युलर सीटिंग अरेंजमेंटचा आपण फर्स्ट एक्झाम्पल बघूयात. याच्यामध्ये A B C D E F G total seven person sitting around a circle facing to the center. Circular arrangement आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण सर्कल काढून घेतलाय. किती पर्सन आहेत? सेव्हन पर्सन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. याच्यामध्ये कंडिशन्स आपण चालू करूयात. G is second to the left of C. G काय आहे? Second to the left of C. पण याच्यामध्ये जसं मी म्हटलं फेसिंग टू the centre, त्यामुळे हे काय असणार आहे? आतमध्ये बघणारे असणार आहेत सगळे. त्यामुळे सी ला जर आपण इथे बसवला तर जी काय आहे? Second to the left of C. Second left, first left, second left. Okay, आता याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं की आपला लेफ्ट तोच त्याचा लेफ्ट असणार आहे, त्यामुळे प्रत्येकाला कन्सिडर करताना लेफ्ट राईट आपल्यानुसारच कन्सिडर करायचे आहे. जसं सी मी इथे बसवला तर त्याच्या फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्टला जी बसला इथे. ओके, हु is, आता हु आणि अँडचा फरक मी तुम्हाला सांगितलंय फर्स्ट पार्ट मध्ये.
हु कोणाला रिप्रेझेंट करतो? सेकंड पर्सनला. Who is immediate left of F. C काय आहे? इमिजिएट लेफ्ट आहे एफ चा. ओके, त्यामुळे एफ कुठे बसेल? इथे बसेल. एफ कुठे बसेल? इथे. कारण एफ जर इथे बसला तर त्याचं इमिजिएट म्हणजे लगेचचा डाव्या बाजूला सी आहे. ओके, इथे जर अँड असता तर, हुच्या जागी अँड असता तर जी ला फर्स्ट पर्सनला त्यांनी रिकमेंड केलं असतं. ओके, पण इथे आता हु आहे त्यामुळे तो सेकंड पर्सनला रिकमेंड करतो. म्हणजे एफ च्या इमिजिएट लेफ्टला कोण असणार आहे? सी. पण सी ची पोझिशन आधीच फिक्स होती त्यामुळे आपण एफ ला इथे बसवलाय. Okay, third condition, A is third to the left of E. A कसा आहे? Third to the left of E. E च्या लेफ्टला थर्ड आहे. ओके, आता ए आणि ई चा इथे कुठेही संबंध दिसतोय का? तर नाही. म्हणजे ए इथे पण बसू शकतो, ई इथे पण बसू शकतो, कुठेही बसू शकतात. त्यामुळे जी कंडिशन लगेचच आपल्या पझलमध्ये किंवा आपल्या सेटिंगमध्ये बसत नाही त्याला बाजूला लिहून घ्या. जसं मी आधी पण म्हटलंय तुम्हाला, एक्झामच्या वेळेला तुम्ही कंपल्सरी कंडिशन्स बाजूला लिहून घ्या ज्या पॉसिबिलिटीज मध्ये लगेचच्या लगेच बसत नसतील किंवा ते एकामेकांना लगेचच धरून कंडिशन्स देत नसतील. ठीक आहे, तर आपण ही कंडिशन बाजूला लिहून घेतली. ए हा काय आहे? ई च्या थर्ड लेफ्टला. B is sitting exactly between D and E. B कसा आहे? B is sitting exactly between D and E. म्हणजे डी इथे पण असू शकतो, ई इथे पण असू शकतो. And is to the immediate right of E. And कोणाला रिप्रेझेंट करतो? First person. And कोणाला रिप्रेझेंट करतो? First person. सरळ सरळ जर आपण याचा मराठीत अर्थ बघितला तर B is sitting exactly between D and E म्हणजे बी हा डी आणि ई च्या मध्ये बसला आहे आणि तो आणि तो म्हणजे कोण? बी. आणि तो इमिजिएट राईट टू ई. तो कसा आहे? ई च्या इमिजिएट राईटला आहे. कसा आहे? ई च्या इमिजिएट राईटला आहे. आता इथे आपल्याला कंडिशन काय दिली आहे की डी आणि ई च्या मध्ये बी असणार आहे. आता पुढे आपण बघूया की इथे जर आपण बघितलं तर इथे आपण बी ला बसवू शकतो का? नाही. इथे बी ला बसवू शकतो का? नाही, कारण डी आणि ई हवेत ना त्याला आजूबाजूला. समजा आपण बी इथे बसवला तर इथे काय असणार आहे? डी किंवा ई काही असू शकेल. बघूया दुसरी कोणती कंडिशन बसते का जिथे बी मध्ये बसू शकेल आणि डी आणि ई नाही. त्यामुळे बी ला आपण इथे बसवूया. पण अजून आपलं फिक्स झालं नाहीये की डी इथे असेल का ई इथे असेल. मग ते कुठून फिक्स होणार आहे? तर इथे कंडिशन आहे बघा, ई च्या इमिजिएट राईटला बी आहे. समजा मी ई जर इथे बसवला, ठीक आहे, ई जर इथे बसवला तर हे सगळे इनसाइड the centre आहेत, आतमध्ये बघणार आहेत. त्यामुळे ई च्या लगेच राईटचा जी येतोय, पण कंडिशन काय आहे? ई च्या लगेचचा राईट कोण आहे? बी. त्यामुळे इथे ई न येता ई इथे येणार आहे. ओके, ई च्या लगेचचा राईट कोण आहे? बी आहे. मग जशी आधीची कंडिशन होती डी आणि ई च्या मध्ये, त्यामुळे डी ची पोझिशन इथे फिक्स झाली, डी आणि ई मध्ये बी आहे. ओके, आपले बसलेले आहेत सगळे. आता ए राहिला फक्त. ए ची कंडिशन काय दिली आहे का?
A is third to the left of E. Okay, इथे आपण कंडिशन लिहून घेतली होती. ए काय आहे? ईच्या थर्ड लेफ्टला. आता ए ईच्या थर्ड लेफ्ट, जसं मी म्हटलं हा आतमध्ये बघणारा आहे, तर ह्याचा लेफ्ट कोणता असणार आहे? आपला लेफ्ट. ठीक आहे, त्यामुळे एक दोन तीन, थर्ड लेफ्टला ए. ओके, सगळ्या पोझिशन फिक्स झाल्या. इथे आपले पझल बसलेला आहे, त्यामुळे परत एकदा आपण चेक करून बघूयात. G is second to the left of C. G कसा आहे? Second left, first left, second left. Okay, who is to the immediate left of F? म्हणजे हा कोण आहे? एफ च्या इमिजिएट लेफ्ट. ओके आहे. ए काय आहे? A is third to the left of E. E च्या third left, first left, second left, third left. Okay आहे. बी काय आहे? Sitting exactly between D and E. B काय आहे? एक्झॅक्टली डी अँड ई च्या मध्ये आहे. Is to the immediate right of E, आणि तो इमिजिएट राईट आहे ई च्या. ओके, म्हणजे इथे सगळ्या कंडिशन्स आपल्या फुलफिल होतात, याचा अर्थ हे परफेक्ट आपलं पझल किंवा सिटिंग बसलेलं आहे. आता याच्यावरचे क्वेश्चन्स कसे असतात तेही आपण बघूया. Which of the following is the position of F? F ची पोझिशन काय आहे? ठीक आहे, immediate left of C. C च्या इमिजिएट लेफ्ट आहे का तो? नाही. इमिजिएट काय आहे तो? राईट आहे, त्यामुळे हा ऑप्शन येईल का? नाही. Between A and E. A आणि ए च्या मध्ये आहे का? ए आणि ई च्या मध्ये नाही, तो सी आणि ई च्या मध्ये आहे. Immediate right of A. A च्या इमिजिएट राईटला कोण आहे? सी आहे, त्यामुळे एफ च्या बाबतीत हे कंडिशन बसत नाही. लास्ट आहे fourth fourth to the right of D. Fourth to the right of D. D च्या फोर्थ राईट, एक दोन सॉरी एक दोन तीन चार. ओके, म्हणजे डी जर आतमध्ये बघतोय तर त्याच्या फोर्थ राईटला, म्हणजे इथून जर आपण कन्सिडर केलं तर पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा एफ आहे, त्यामुळे option number fourth is the correct answer. Which of the following has the middle person sitting in between remaining two? याच्यामध्ये दिल्या गेलेल्यानुसार बाकीच्या दोघांमध्ये जो मधला पर्सन आहे तो पझलमध्ये कोण कोणते कोणती कंडिशन अशी दाखवत आहे की ते तसा बसलाय? ठीक आहे, आता कंडिशन बघूयात आपण. ई आणि बी च्या मध्ये एफ आहे का? ई आणि बी च्या मध्ये एफ आहे का? नाही. ए आणि जी च्या मध्ये डी आहे का? ए आणि जी च्या मध्ये डी आहे का? नाही. एफ आणि ई च्या मध्ये सी आहे का? एफ आणि ई च्या मध्ये सी आहे का? एफ आणि ई च्या मध्ये नाही, तो बाहेर आहे. त्यामुळे option number fourth none of this. Option number fourth none of this. What is the position of B with respect to C? With respect to म्हणजे कोणाच्या रिस्पेक्टने विचारलाय तर सी च्या रिस्पेक्टने. सी च्या रिस्पेक्टने बी ची काय पोझिशन आहे? एकदा पझल मध्ये बघूयात. सी च्या रिस्पेक्टने बी ची पोझिशन काय आहे? फर्स्ट, सेकंड, थर्ड राईटला, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ लेफ्टला. ओके, आता बघूयात काय विचारलं इथे. सेकंड टू the left नाही, third to the right. Okay, third to the right. Option number third is the right answer. आता इथे दोन्ही पण सेम झाले. ठीक आहे, इथे आपण लेफ्ट करून घेऊ.
Third to the right. Next, which of the following is the first person sitting immediate left to the second person? म्हणजे यामध्ये दिल्या गेलेल्यानुसार जो सेकंड पर्सन आहे आणि जो फर्स्ट पर्सन आहे त्याच्यामध्ये काय सांगितलंय? First person sitting immediate left म्हणजे सेकंड पर्सनच्या लगेचच लेफ्टला बसलेला अशी कोणती कंडिशन आहे? तर डीच्या लगेच लेफ्टला जी आहे का? डीच्या लगेच लेफ्टला जी आहे का? नाही, तो कसा आहे? राईटला आहे, कारण हा इनसाइड the centre आहे ना, त्यामुळे जर आपण बघितलं तर हा साऊथला बघतोय तसं म्हटलं तर, त्यामुळे साऊथला बघतोय तर याची राईट कोणती असणार आहे? ही. त्यामुळे नेक्स्ट ए च्या लेफ्टला सी आहे का? ए च्या लेफ्टला नाही, राईटला आहे. नेक्स्ट जी च्या लेफ्टला डी आहे का? जी च्या लेफ्टला डी आहे का? येस. जर आपण बघितलं, आपण इथे फेस करून असू तर आपला लेफ्ट हा लेफ्ट असणार, त्यामुळे जी च्या लेफ्टला डी आहे. Option number third is the correct answer. अशा प्रकारे आपल्याला सर्क्युलर seating arrangement मध्ये युनिडायरेक्शनल म्हणजे आतमध्ये बघणारी सगळी लोक असतील किंवा बाहेर बघणारी लोक असतील, अशा प्रकारची आपल्याला एक्झाम्पल्स आणि त्याच्यामध्ये हे क्वेश्चन्स येतात. जसं मी तुम्हाला मागच्या पार्टमध्ये पण म्हटलंय की तुम्ही जे seating arrangement बसवताय ते पहिल्यांदा चेक करत चला किती मार्क्ससाठी आहे. ठीक आहे, जर ते पाच मार्क्ससाठी असेल तर तिथे एक ट्राय आपण करू शकतो की इथे आपल्याला पाचच्या पाच मार्क्स मिळू शकतील, कारण एक पझल जर तुमचं बसलं तर तिथे तुम्हाला पाच मार्क्स मिळणारे आहेत. हा, आता आपण एट पर्सन वाला सर्क्युलर अरेंजमेंट बघणार आहोत. एट पर्सनचं सर्क्युलर अरेंजमेंट इथे बघूयात. एट पर्सन बरखा, राजदीप, आपण नावं लिहून घेऊयात. बरखा, राजदीप, अर्णब, कश्यप, मेनॉन, रिझवान. आता आर डबल आलाय त्यामुळे कळणार नाही, त्यामुळे आपण रिझवानला आर झेड करूयात. ठीक आहे, आणि राजदीपला आर जे करूयात. ठीक आहे, रिझवान. त्याच्यानंतर मेहता, आता मेनॉन पण आहे मेहता पण आहे, तर मेनॉनसाठी एम एन करू, मेहतासाठी एम एच करू. ओके, आणि रवीश. आता ही जी मी तुम्हाला सांगितले की आपण आर व्ही करू शकतो, आर झेड, हे तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला ते कसं समजेल. ठीक आहे. Are sitting around a circle at a equal, equal distance between two person but not necessarily in the same order. Some of them are facing towards the center while some others are facing outside the center. Some person सांगितलं आहे. जर आपण पार्ट वन मध्ये बघितलं तर पार्ट वन मध्ये मी तुम्हाला लिनियर अरेंजमेंटमध्ये एक एक्झाम्पल घेतलंय, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलंय की A B C D something person आहेत ते नॉर्थ फेसिंग आहेत आणि P Q R S T something person आहेत ते साऊथ फेसिंग आहेत. म्हणजे विथ डिफाईन पर्सन तुम्हाला डिफाईन डायरेक्शन दिलेली आहे. आणि टेबल टू मध्ये पण सेम, म्हणजे काही जण आहेत ते कोण तर A B C D north facing आहेत, इथे पण सेम. ठीक आहे, म्हणजे पार्ट वन मध्ये जर आपण लिनियर अरेंजमेंटमध्ये बघितलं तर अशा प्रकारे सांगितलंय. आणि आता आपण जे सर्क्युलर अरेंजमेंट बघत आहोत, जसं मी म्हटलं की बाय डायरेक्शनल आपण एक एक्झाम्पल बघू.
तर याच्यामध्ये त्यांनी सम सांगितले, म्हणजे आठ पैकी किती जण आत बघत आहेत, बाहेर बघत आहेत, हे काही त्यांनी आपल्याला डिफाईन केलं नाहीये. ते आपण कंडिशन नुसार सॉल्व्ह करत जायचे. आता कंडिशन सर्क्युलर अरेंजमेंट आहे म्हणून लगेच सर्क्युलर करण्यापेक्षा अशा प्रकारे जरी तुम्ही एट पर्सनसाठी केलात डायग्राम तरी चालू शकते. ही इझिली होईल आणि फास्ट होऊन जाईल. ठीक आहे. आता कंडिशन्स आपण बघूयात. Ravish is sitting, first condition, Ravish is sitting third to the left of Mehta. Okay, both Mehta and Ravish are facing towards the outside. Okay, आता इथे काय सांगितलंय, रवीश जो आहे, रवीश जो आहे तो काय आहे, third to the left of Mehta, मेहताच्या third लेफ्टला आहे. And both Mehta and Ravish are facing towards the outside, म्हणजे ते दोघं पण बाहेर बघत आहे. ठीक आहे, समजा आपण मेहताला इथे बसवला कारण मेहताच्या रवीश थर्ड लेफ्टला आहे, मग मेहताचा राईट कोणता असू शकतो, आता तो साऊथ फेसिंग आहे त्यामुळे त्याचा हा राईट होईल आणि त्याचा लेफ्ट कोणता, हा लेफ्ट होईल. ठीक आहे, त्यामुळे तो थर्ड लेफ्ट आहे, फर्स्ट सेकंड थर्ड. ओके, रवीशची पोझिशन आपण इथे फिक्स केली कारण मेहताची आपल्याला डायरेक्शन मिळाली. पुढे सेकंड कंडिशन काय आहे, Kashyap is not immediate neighbour of Mehta and Ravish. आता बघा, is not म्हणजे तो नाहीये, तो कोणाच्या बाजूला नाहीये कश्यप, मेहता आणि रवीशच्या बाजूला नाहीये तो. त्यामुळे जर आपण ही कंडिशन पकडली तर कश्यप इथे सुद्धा येणार नाही कारण तो रवीशचा नेबर नाहीये, इथे सुद्धा येणार नाही कारण तो रवीशचा नेबर येतोय, मेहताचा तो येणार नाही त्यामुळे इथे सुद्धा येणार नाही, या साईडला सुद्धा येणार नाही कारण तो मेहताचा नेबर नाहीये. मग कश्यपसाठी दोन जागा राहिल्या, कोणती कंडिशन राहिली, एकतर इथे बसू शकतो किंवा इथे बसू शकतो. ठीक आहे, आता लगेचच याला मी डायग्राम बनवत नाहीये, बघूया आपण, वाचूया कश्यप बद्दल काय दिलं आहे का पुढे. ठीक आहे, Kashyap is not immediate neighbour of the Mehta and Ravish. Third condition काय आहे, Rizwan faces the just opposite direction of Kashyap. Okay, रिझवानची sitting position दिली नाहीये पण रिझवानचं काय सांगितलंय की डायरेक्शन सांगितली आहे. काय डायरेक्शन आहे रिझवानची, की तो रिझवानची डायरेक्शन काय आहे की तो कश्यपच्या अपोजिट डायरेक्शन फेस करतो. म्हणजे if it implies that if Kashyap is facing towards the center, Rizwan would face outside आणि vice versa. म्हणजे कश्यप जर आतमध्ये बघत असेल तर हा बाहेर बघू शकतो. ठीक आहे, Rizwan is sitting second to the left of Kashyap. Okay, हे आपल्याला रिझवानची आणि कश्यपची पोझिशन मिळाली. आता बघा, कश्यप जो आहे तो second to the left of Rizwan, रिझवानच्या second left आहे, रिझवानच्या सेकंड लेफ्ट. ठीक आहे, both the immediate neighbours of Arnab face just opposite direction of Arnab. Okay, आता इथे अर्नबची कंडिशन आहे ती पण लिहून घेऊयात. अर्नबचे जे आहेत नेबर्स ते काय आहेत? अपोजिट डायरेक्शन. म्हणजे अर्णब जर इनसाइड बघत बघत असेल तर ते दोघ जण आउटसाइड फेस करणार आहेत. तर आता कश्यप आणि रिझवानची एकदा पोझिशन आपण फिक्स होते का बघूयात एकदा पझल मध्ये आपल्या. कश्यपचं मी जसं म्हटलं होतं की सेकंड कंडिशन वरून एकतर तो इथे बसू शकतो किंवा इथे बसू शकतो, पण त्यांनी काय सांगितलंय, Rizwan is sitting second to the left of Kashyap. कश्यपच्या second लेफ्टला. Okay, he condition अशी नाहीये, कश्यपच्या सेकंड लेफ्टला रिझवान आहे. ओके, त्यामुळे कश्यप जर समजा इथे बसला आणि त्यांनी काय सांगितलंय की त्याच्या आजूबाजूचे जे आहेत कश्यपच्या, हा नाही रिझवानचं जे आहे तो रिझवान एकतर आउटसाइड किंवा इनसाइड असू शकतो, वाईस वर्सा ऑफ कश्यप. ठीक आहे, आता इथे बघा कश्यपच्या सेकंड लेफ्टला रिझवान आहे. समजा कश्यप जर बाहेर बघत असेल तर रिझवान कुठे बसेल? एक दोन. ओके, रिझवान इथे बसू शकतो. पण कश्यप जर इनसाइड बघत असेल तर फर्स्ट सेकंड इथे बसू शकतो का? नाही. म्हणजे आउटसाइड विथ this position इथे ही कंडिशन बसणार नाही. एकदा इथे ट्राय करून बघूयात. कश्यप समजा इथे बसला तर आउटसाइडला सेकंड लेफ्ट इथे बसू शकत नाही, पण इनसाइडला सेकंड लेफ्ट इथे बसू शकतो रिझवान. ओके, त्यामुळे ही एक कंडिशन बसवून बघूयात आपण. जसं पहिल्यापासून आहे तसंच हे मेनॉन आहे, हा रवीश आहे इथे, कश्यप इथे बसला, पण तो जर समजा इथे बसला तर इनसाइड जर आपण फेस केलं तर त्याच्या फर्स्ट लेफ्ट सेकंड लेफ्टला रिझवान आहे. ओके, आता पुढे काय सांगितलंय, अर्णबचे जे आहेत, अर्णबचे जे नेबर्स आहेत ते दोघ जण अपोजिट डायरेक्शन फेस करतात अर्णबचे. अजून आपल्याला अर्णबची पोझिशन पण नाही मिळाली आणि डायरेक्शन पण नाही मिळाली, त्यामुळे ही कंडिशन आपण स्टँड बाय ठेवून देऊयात. त्याच्यानंतर both the immediate neighbours. Okay, fourth condition काय आहे, Barkha is an immediate neighbour of Mehta. Barkha काय आहे? Immediate neighbour of Mehta. मेहताची immediate neighbour आहे, हा एम एच आहे, हा मेहता आहे. बरखा इथे बसू शकेल या कंडिशन मध्ये, या कंडिशन मध्ये ती दोन्हीकडे बसू शकेल, त्यामुळे सद्यस्थितीमध्ये मी तिला इथे बसवते. ओके, त्याच्यानंतर काय आहे, Barkha is an immediate neighbour of Mehta. Both the immediate neighbour of Kashyap faced just opposite direction of Kashyap. म्हणजे कश्यप समजा आउटसाइड बघत असेल तर त्याचे इमिजिएट नेबर्स कसे बघणार आहेत? इनसाइड. आता या कंडिशन मध्ये कश्यप आउटसाइड बघतोय तर हे सगळे इनसाइड बघणार आहेत, त्याचे जे दोन्ही नेबर्स आहेत. कश्यप इनसाइड आहे तर तो आउटसाइड फेस करतोय त्याचे नेबर्स. ओके, त्याच्यानंतर Barkha faces towards the centre. Barkha काय करणार आहे? Faces towards the centre. Okay, या कंडिशन मध्ये आपल्याला बरखाची डायरेक्शन मिळाली आहे का? नाही. आपण जस्ट मेहताच्या बाजूला तिला सीट केली आहे, कारण त्यांनी कंडिशन दिली की ती नेबर आहे मेहताची. ओके, आता इथे जर आपण तिला बसवली तर या कंडिशन मध्ये काय सांगितलंय बघा, Barkha faces towards the centre. मग ही कंडिशन बसेल का? कारण कश्यपचे दोन्ही नेबर कसे असणार आहेत? फेसिंग अपोजिट टू कश्यप. ठीक आहे, त्यामुळे ती इथे बसणार नाही, ही कंडिशन आपली बसणार नाही. त्यामुळे बरखा तर आपली इथे फिक्स झाले. नेक्स्ट आपण बघूयात, both the immediate neighbour of Kashyap face opposite direction to Kashyap. याच्यामुळे आपली ही कंडिशन खराब झाली आहे. Barkha faces towards the centre and she is an immediate neighbour of both Mehta and Menon. Mehta इथे बसलाय, मग मेनॉन कुठे बसेल? इथे बसेल. Okay, Menon faces towards the centre. Menon कुठे बघतोय? Towards the centre. Okay, आता राहिलाय कोण बसायचा? एक अर्णब बसायचा राहिला आहे आणि राजदीप बसायचा राहिला आहे. अर्णब आणि राजदीप. आता अर्णब बद्दल काय सांगितलंय की त्याचे दोन्ही जे नेबर्स आहेत ते त्याच्या अपोजिट डायरेक्शन फेस करतायत. ओके, आता इथे अर्णब बसला तर त्याच्या अपोजिट डायरेक्शन इथे अर्णबला बसू शकेल का? बसू शकेल. ठीक आहे, पण आपण अपोजिट डायरेक्शन सांगितलेली आहे, त्यामुळे एकदा इथे अर्णबला बसवून घेतला आपण. ठीक आहे, तर त्याच्या अपोजिट डायरेक्शन म्हणजे हा जर इनसाइड फेस करत आहे तर त्याच्या अपोजिट डायरेक्शन हा आउटसाइड असू शकेल. ठीक आहे, आणि याच्यामध्ये रिझवान काय असू शकतो? रिझवान, रिझवानची डायरेक्शन इथे कुठे फेस होतीये का? Rizwan would face outside the centre. Okay, हा रिझवान आणि कश्यपचं आपल्याला सांगितलं होतं की रिझवान आणि कश्यप जर फिक्स झाले तर कश्यप जर आउटसाइड बघत असेल तर हा इनसाइड बघणार आहे. हा कसा बघणार आहे? इनसाइड. त्यामुळे अर्णबला जर आपण इथे बसवलं असतं तर त्याच्या अपोजिट डायरेक्शन कश्यप आणि रिझवान आउटसाइडला बघायला पाहिजे होते, त्यामुळे अर्णब इथे फिक्स होऊ शकतो आणि लास्ट आपला रिझवान इथे बसू शकेल. आलं लक्षात? ठीक आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही कंडिशन्स एकाच वेळेला धरून चालायचं आहे. जी कंडिशन बसत नाहीये लगेचच आपल्या पझलमध्ये ती आपण साईडला लिहून घेणार आहोत. त्यामुळे हे आपलं seating arrangement इथे बसलेलं आहे. तुम्हाला एकाच वेळेला दोन्ही कंडिशन धरून चालल्यानंतर रिझवान आणि राजदीप आणि सोबत अर्णबची कंडिशन फुलफिल होणार आहे. ठीक आहे, आता याच्यावरचे क्वेश्चन्स आपण बघूया. हा, याच्यानुसार आपण क्वेश्चन्स बघूयात. Which of the following statement is not true, म्हणजे फॉल्स आहे regarding the given seating arrangement. आपली ही अरेंजमेंट बसलेली आहे, याच्यानुसार कोणतं स्टेटमेंट फॉल्स आहे ते सांगायचंय. Ravish is exactly between Arnab and Menon. Ravish हा अर्णब आणि मेनॉनच्या मध्ये आहे का? येस आहे.
ऑप्शन नंबर फर्स्ट येऊ शकतो, पण पुढे आपण एकदा चेक करूयात. Kashyap is sitting third to the right of Mehta. मेहताच्या third राईटला आहे का? Mehta first, second, third. Okay, म्हणजे इथे काय आहे? सेकंड स्टेटमेंट पण बरोबर आहे. ओके, मग थर्ड स्टेटमेंट चेक करूयात. Rajdeep and Menon are sitting exactly opposite to each other. Rajdeep आणि मेनॉन, ओके, राजदीप आणि मेनॉन आहेत. ओके, आता याच्यामध्ये पहिल्यांदा आपण फर्स्ट सेकंड चेक केलं, थर्ड चेक करायची पण आवश्यकता नाहीये. जर तुम्ही बघताय तर इथे फिफ्थ ऑप्शन काय आहे? All are true, all are true. त्यामुळे हे चेक करण्याची गरज नाहीये जर तुम्हाला फर्स्ट सेकंड जर ट्रू मिळत असतील तर, कारण हे आणि हे चेक करेपर्यंत आपला वेळ जाणार आहे. त्यापेक्षा तुम्ही फर्स्ट आणि सेकंड चूज करायचा, चेक करायचा आणि याच्यानंतर आपण चेक करायचं की बाकीचे ऑप्शन काय आहेत. जर ऑल आर ट्रू हा ऑप्शन असेल तर लगेचच तो आपण मार्क करून यायचा आहे. Who is exactly sitting between Rajdeep आणि मेहता? राजदीप आणि मेहताच्या बरोबर मध्ये कोण आहे? रिझवान. कोण आहे? रिझवान आहे का ऑप्शन मध्ये? Yes, option number first. What is the position of Arnab with respect to Barkha? Barkha कुठे आहे? Okay, position of Arnab. बरखाची आपल्याला, हा बरखाची इथे आपल्याला डायरेक्शन पण मिळाली होती ना, Barkha facing inside the towards the centre. Okay okay, आता इथे काय येते बघा, Position of Arnab with respect to Barkha. Arnab कुठे बसलाय बरखाच्या? First, second, third to the right आहे का इथे? Yes, option number third. Who among the following are not facing the centre? Not facing the centre म्हणजे जे आउटसाइडला बघत आहेत. कोण कोण आहेत आउटसाइडला बघणारे? आउटसाइडला बघणारे कोण आहेत? कश्यप, रवीश आणि मेहता. कोण आहेत? कश्यप, कश्यप, रवीश, रवीश आहे का? नाही. कश्यप, हा कश्यप, रवीश आणि Mehta. Option number fourth is the correct answer. अशा प्रकारे आपण सर्क्युलर seating arrangement इथे कंप्लीट केलाय पार्ट. याच्यामध्ये मी तुम्हाला जसं म्हटलं युनिडायरेक्शनल, बायडायरेक्शनल ह्या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये सर्क्युलर अरेंजमेंटमध्ये असणार आहेत. त्याच्यानंतर मिक्स डायरेक्शन पण असणार आहे. मिक्स डायरेक्शन मध्ये जसं आपण आता हे लास्ट एक्झाम्पल बघितलं, काही जण आतमध्ये बघणारे आहेत, काही जण बाहेर बघणारे आहेत. ठीक आहे, आणि हे कधी कधी डिफाईन असतं, कधी कधी डिफाईन नसतं. त्यामुळे तुम्ही हा पार्ट जर एक्झाम्पल समजलं नसेल तर पुन्हा बघा. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला की कोडिंग आपण काय द्यायचं आहे प्रत्येक शब्दाला किंवा प्रत्येक नावाला, याच्यासोबत तुम्हाला डबल अरेंजमेंट पण राहते. म्हणजे समजा रिझवान, त्याच्यानंतर राजदीप जे मागच्या एक्झाम्पल मध्ये आहेत, तर यांचं काहीतरी ऑक्युपेशन सुद्धा दिलं जाईल. म्हणजे हा काय आहे, बिझनेसमॅन आहे, हा कोण आहे, सर्व्हिसमॅन आहे. तर अशा प्रकारचे एक्झाम्पल्स आपण मिसलेनियस मध्ये एकदा चेक करूया. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जसं मी म्हटलं तुम्हाला जॉब नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम, Facebook यासारख्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. And all the best for your exams and preparation. Thank you.